Good evening friends. पुन्हा आपल्या सर्व मित्रांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि ज्यांना कोणाला इंग्रजी शिकायची असेल अशा सर्व आदरणीय सन्माननीय व्यक्ती, भाऊ बहिणींसाठी आज पुन्हा मी Shrirang Chavhan आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नॉलेज प्लस इन्फॉर्मेशन म्हणजे ज्ञान प्लस माहिती मिळणार आहे. तर बघा, लक्षात घ्या, मी वरती लिहिलेलं आहे 12 शब्द दिले आहेत, म्हणजे आज आपण एकूण 12 शब्दांचा अभ्यास करणार आहोत. आणि या प्रकारचे जे काही 12 शब्द आहेत तर या 12 शब्दांच्या मदतीने आपण 12,000 किंवा 12 लाख किंवा 12 करोड कसे शब्द वाचू शकतो किंवा कसे तयार करू शकतो हे 12 शब्दाच्या माध्यमातून मी आपणास सांगणार आहे. यदा कदाचित आपल्याला स्क्रीनवरती जे काही शब्द दिसत आहेत ते शब्द आपल्याला वाचता येत असेल, वाचता येत असतील तर welcome, वाचता येत नसेल तर काही अडचण नाही. पण अशा प्रकारचे शब्द जर आपल्याला आपल्या मुलामुलींना, पाल्यांना आणि आपण जर शिक्षक असाल, आपल्याला जर आपल्या विद्यार्थ्यांना शिकवायचे असेल तर त्यांना अशा प्रकारचे शब्द वाचता येतील हे कसं शिकवावं त्याकडे आपण आवर्जून लक्ष द्यावं. आता ज्याला हे शब्द वाचता येत नाही 100% ते असं वाचू शकतात. कसं बघा, ब्लामे किंवा ब्लमे, कामे, फामे, फ्लामे किंवा फ्लमे, गमे किंवा गामे, लमे किंवा लामे, नमे किंवा नामे, समे किंवा सामे, शमे किंवा शामे, टमे किंवा टामे, डमे किंवा डामे आणि पमे किंवा पामे. तर लक्षात घ्या, या प्रकारच्या दृष्टीने जर आपण शब्दांचं वाचन केलं तर निश्चितच हे 12ही शब्द आपण सुरुवातीला चुकीचे वाचलेले आहेत. या 12ही शब्दांचं आपण चुकीचं प्रनन्सिएशन म्हणजे उच्चार केलेला आहे. मग अशा प्रकारचे शब्द कसे वाचावे? किंवा एखाद्या विद्यार्थ्याने जर आपल्याला प्रश्न केला की आई, बाबा किंवा सर या शब्दाला असंच का वाचतात, याचा असाच का उच्चार करतात, तर अशा वेळेला एक पालक म्हणून, अशा वेळेला एक आई-वडील म्हणून, अशा वेळेला एक शिक्षक म्हणून आपणास त्यांना सांगता यायला पाहिजे. आणि एकदा जर आपण त्यांना सांगितलं, एकदा जर आपण त्यांना एक्सप्लेनेशन केलं तर त्या प्रकारचे हजारो शब्द विद्यार्थी लिहितात, हजारो शब्द विद्यार्थी वाचतात, हजारो शब्द विद्यार्थी बोलतात.
राईट? तर बघा, पहिला शब्द आहे ब्लेम. पहिला शब्द काय आहे? ब्लेम. तर विद्यार्थ्यांना सांगा की BL म्हणजे बल नाही, तर BL म्हणजे ब्ल. BL म्हणजे काय? ब्ल. मग आता BL ब्ल, याला ब्ल का म्हणावं? हा ब्लेंडिंग वर्ड आहे, हा ब्लेंडिंग लेटर आहे, जोड अक्षर आहे हे, राईट? आणि ज्या शब्दानंतर म्हणजे सुरुवातीच्या शब्दानंतर जर आपल्याला AME शेवटी दिसला, AME शब्दाच्या शेवटी दिसला तर त्याला एम असं वाचा. एम, ए एडक्याचा आणि म, एम, म्हणजे हा शब्द होईल ब्लेम. काय होईल? ब्लेम. बघा, ब्ल एम म्हणजे ब्लेम, ब्ल एम ब्लेम, ब्ल एम ब्लेन. दुसरा शब्द आहे केम. सी म्हणजे क, क एम म्हणजेच केम, क एम म्हणजेच केम. Fame, फ एम, फ एम, फ एम म्हणजे Fame. त्याच्यानंतर फ्ल, जसा ब्ल होता का तसा फ्ल आहे, तर फ्ल हा सुद्धा ब्लेंडिंग लेटर आहे, जोडाक्षर आहे. मग फ्ल एम म्हणजे फ्लेम, फ्ल एम फ्लेम. नंतर game, ग एम, ग एम, ग एम हे त्याचे प्रोनाऊन्सिएशन आहे, game. त्यानंतर lame, ल एम, ल एम म्हणजे lame, राईट? नेम, न एम, न एम, नेम. त्याच्यानंतर सेम, स एम, स एम म्हणजे सेम. त्याच्यानंतर बघा श एम, श एम, श एम म्हणजे शेम. त्याच्यानंतर tame, ट एम, ट एम, tame. त्याच्यानंतर ड एम, ड एम म्हणजे डेम. त्याच्यानंतर प एम, प एम म्हणजे पेम. तर पेम हा एक दुर्मिळ शब्द आहे, पण काही विशिष्ट संदर्भात याचा वापर होतो. म्हणजे ह्या वाक्यावरून आपल्याला लक्षात येतं की पेम हा शब्द इंग्रजीमध्ये जास्त वापरला जात नाही, पण एक स्पेलिंगमध्ये आला म्हणून आपण त्याच्या एक्स्ट्राचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तर हे जे काही 12 शब्द आहेत, लक्षात घ्या, हे जे काही 12 शब्द आहेत या 12 शब्दांचे अर्थ देखील दिलेले आहेत. म्हणजे शब्दांबरोबर आपली व्होकॅब्युलरीसुद्धा डेव्हलप होणार आहे, आपल्याला नवनवीन शब्दांचे अर्थ माहीत होणार आहेत. तर ब्लेम म्हणजे काय? दोष देणे. केम म्हणजे काय? आला किंवा आले. आपण म्हणतो ना, ही केम, तो आला. शी केम, ती आली. राधिका केम, राधिका आली. रुपाली केम, रुपाली आली. Shrirang came, Shrirang आला. या पद्धतीने. त्याच्यानंतर Fame. Fame म्हणजे काय? प्रसिद्धी.
प्रत्येकाला प्रसिद्धी पाहिजे. या 21व्या शतकामध्ये, विज्ञानाच्या मोबाईलच्या युगामध्ये प्रत्येकाला प्रसिद्धी पाहिजे. आणि प्रसिद्धी जर पाहिजे असेल तर आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रामध्ये आपल्याला उत्कृष्ट काम करता यायला पाहिजे. त्याच्यानंतर फ्लेम. फ्लेम म्हणजे काय? ज्वाला. ज्वाला म्हणजे काय? अग्नी. फ्लेम म्हणजे काय? ज्वाला. ज्वाला म्हणजे अग्नी. त्याच्यानंतर game. game म्हणजे काय? खेळ. game म्हणजे काय? खेळ. त्याच्यानंतर lame. lame म्हणजे काय? लंगडा. हां, ज्याला चालायला अडचण येते ना, अपंग म्हणू आपण त्याला, lame, लंगडा. त्याच्यानंतर नेम. नेम म्हणजे काय? नाव. नेम म्हणजे काय? नाव. आपल्या नावात काय ठेवलं आहे? आपलं नाव आपल्यासाठी विशेष असतं. आपलं नाव आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. तर हम बोलते ना, नाम में क्या रखा है? नाम में सब कुछ है. Everything is there in our name. हा, सेम. सेम म्हणजे समान. शेम, लाज. आपण म्हणतो ना, शेम म्हणजे लाजू नकोस. tame. tame म्हणजे पाळीव. आपण पक्ष्यांना पाळतो, प्राण्यांना पाळतो, चार प्रकारचे प्राण्यांना पाळतो, पाळीव प्राणी हा tame. त्याच्यानंतर डेम. डेम म्हणजे स्त्री. त्याच्यानंतर पेम. पेम म्हणजे हा एक कधी कधी वापरला जाणारा शब्द आहे, मी ऑलरेडी सांगितलेला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचे शब्द कसे वाचतात ते मी आपणास सांगितलेलं आहे. ज्या शब्दाच्या शेवटी AME येईल तर त्याला एम म्हणा. काय म्हणा? एम म्हणा. किंवा दुसरा नियम असा आहे याचा, तुमच्या जर लक्षात राहत असेल तर, इंग्रजी शब्दामध्ये लक्षात घ्या बरं का, इंग्रजी शब्दामध्ये ए हा स्वर सोडून, सॉरी, इंग्रजी शब्दामध्ये ए या स्वरानंतर जर एखादं व्यंजन येत असेल, इंग्रजी शब्दामध्ये ए या स्वरानंतर एखादं व्यंजन येत असेल आणि त्या व्यंजनानंतर जर शेवटी ई येत असेल तर त्या व्यंजनाचा उच्चार होतो ए. तुम्ही हा नियम लक्षात ठेवला तरी चालेल. आणि मी सांगितलं की ज्या शब्दाच्या शेवटी AME येतं तर त्याचा उच्चार एम असं जरी केला तरी चालतं. तर हा व्हिडिओ निश्चितच आपल्याला फायदेशीर ठरेल, आपल्याला कामात येईल. बऱ्याचशा कॉन्सेप्ट आपल्या क्लिअर झाल्या असतील. त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. Nice to meet you.